श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, अशीच मजेत राहा. तब्येत थोडी बरी नाही आहे म्हणून 2 दिवस व्हिडिओ नाही आले. आजचा येत आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि उद्या मंगळवार आहे, उद्या सेवा करावी यासाठी हा उपाय आहे. पहा, भरपूर जणांच्या कमेंट्स अशा आहेत की ताई लग्न जमण्यासाठी काहीतरी उपाय सांग. त्याचप्रमाणे आम्ही खूप म्हणजे पिडलेलो आहोत, खूप संकटामध्ये आहोत, पण आम्हाला काहीच त्यावरती उपाय भेटेना. असा एखादा जालीम उपाय सांग, अगदी कमी वेळात, अगदी कमी दिवसांमध्ये उपायाची प्रचिती येणार असा उपाय आहे. थोडक्यात व्हिडिओ बनवणार आहे, तब्येत व्यवस्थित नाही आहे, समजून घ्या. पण तुमच्या खूप कमेंट्स होत्या की ताई असा काहीतरी शॉर्टकट उपाय सांग, कारण कसं आहे, लग्न सराई चालू आहे, हे सीझन चालू आहे. आत्ताचे जर योग जर गेले तर दिवाळी, आणि दिवाळीचा पण योग जर गेला तर डायरेक्ट पुढल्या वर्षीचा पुन्हा मार्च एप्रिल वगैरे चालू होईल. त्यासाठी तुम्हाला ह्या वर्षीच आत्ता या महिन्याभरात 8 दिवसातच तुमचं लग्न जमावं यासाठी अतिशय प्रभावी अशी सेवा सांगणार आहे. फक्त तुम्ही एक मंगळवार जरी करायला सुरुवात जरी केली तरी तुम्हाला पहिल्या मंगळवारीच फरक जाणवेल असा हा उपाय आहे. उपाय सांगण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून अशी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, सर्वात महत्त्वाचं, तुमची कुळदेवी कोणती आहे ती कुळदेवी प्रथम माहिती करून घ्या. जर तुम्हाला तुमची कुळदेवी माहिती असेल तर काही हरकत नाही, जर माहिती नसेल तर तुमचे कोणी ज्योतिष असेल, ब्राह्मण असेल त्यांना विचारून घ्या, किंवा अगदीच आपल्या Swami समर्थ केंद्रामध्ये जरी गेले तर तेथील काकांना जरी विचारले तरीही ते तुम्हाला तुमची कुळदेवी सांगतील. पण आई सोडून मावशीची सेवा करू नका. प्रथम आपली कुळदेवी, कुळ आई कोणती आहे ह्या आईची पहिल्यांदा माहिती करून घ्या. कारण पहा, बहुतेक लोकांचं असं होतं की त्यांना त्यांची कुळदेवी कोणती हेच माहिती नसतं. अगदी आपण म्हणतो आता तुम्ही सेवा करत असाल, पण पूर्वी जर तुमच्या सासू सासऱ्यांकडनं, तुमच्या म्हणजे तुमच्या सासूच्या सासूकडनं किंवा तुमच्या मिस्टरांच्या आजी आजोबांकडनं जर तुमच्या कुळदेवीची सेवा जर केली गेली नसेल तर ते जे दोष लागले जातात त्या दोषांमुळं ते दोष पुढे पुढे प्रत्येक पिढीला लागत चालतात. म्हणून आपण जी काही सेवा करतो, जे काही उपाय करतो, त्याचं जे प्रारब्ध आहे किंवा त्याचं जे फळ आहे ते आपल्याला लेट मिळतं. आपण म्हणतो ना ताई आम्ही खूप सेवा करतो पण आपल्याला फळ का नाही मिळत, तर त्याचं कारण हे आहे की पूर्ववत जे चालत आलेलं आहे परंपरेने जर कुळाचार जर व्यवस्थित झालेला नसेल तर त्याचे दोष तुम्हालाही लागतात. जरी तुम्ही सेवा करताय पण ते सर्व दोष फिरत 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 येतपर्यंत खूप अवधी जातो. त्यासाठी प्रथम कोणती तुमची कुळदेवी आहे हे प्रथम माहिती करून घ्या. कुळदेवी आता पहा, आमची आहे तुळजापूरची आई, आई भवानी माता, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. काहींची महालक्ष्मी माता कोल्हापूरची आई असते, काहींची रेणुका माता असते, काहींची आई काळूबाई असते. प्रत्येकाची वेगवेगळी कुळदेवी असते. तुम्ही प्रथम माहिती करून घ्या. माहिती झाल्याच्या नंतर तुमच्या घरामध्ये जर तुमच्या कुळदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीची जर मूर्ती असेल किंवा इवन फोटो जरी असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारी तुम्हाला 11 मंगळवार हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई तू सुरुवातीला म्हणले एक मंगळवार केला तरीही चालेल. हो, मी काय बोलले, एक मंगळवारापासून जरी तुम्ही सुरुवात जरी केली तरी पहिल्याच मंगळवारी तुम्हाला इफेक्ट जाणवेल. पण परत मी तुम्हाला सांगितलं की काहींचं पूर्ववत चालत आलेले जे काही दोष असतात त्याच्यामुळे काहींना अवधी लागतो, पण काही हरकत नाही, तुम्ही उपाय करायला सुरुवात करा. पहिला मंगळवार नाही तर दुसऱ्या मंगळवार, दुसरा नाही तर तिसरा, तिसरा नाही तर चौथ्या मंगळवारी तर 1001% तुम्हाला इफेक्ट जाणवेल. तर काय करायचं आहे तुम्हाला, मंगळवारी हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, दिवसभरात कधी जरी केला तरीही चालेल. फक्त मासिक धर्म सुताक विटळ जर असेल तर करायचा नाही. हा उपाय तुम्ही, मी तुम्हाला सांगते, तुमच्या घरातील कोणीही करू शकता. अगदी मुलांपासून, म्हणजे ज्यांचं लग्न जमायचं आहे त्यांनी वर वधूने किंवा मुलांच्या आईवडिलांनी किंवा आजी आजोबांनी, बहिणीने, भावाने जरी केला तरीही चालेल. अगदी साधे सोपे उपाय आहे. किंवा घरातील एखादी व्यक्ती खूप आजारी आहे, त्या आजारी व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये खूप समस्या आहे, समस्यांवरती मार्गच निघत नाही, लक्ष्मी माता वासच करत नाही, अवलक्ष्मी खूप प्रमाणात आहे, घरामध्ये निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे तुमची कोणतीही समस्या असू द्या, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पण सर्वात महत्त्वाचं जी मला खूप खूप कमेंट होती की ताई लग्न जमण्यासाठी विशेष करून उपाय सांग, आणि आजारांसाठी किंवा तुम्ही एखाद्या धंद्याला नवीन सुरुवात करत आहात तर तुमचा धंदा जोमात चालावा त्यासाठी हा उपाय खूप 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 महत्त्वाचा आहे. म्हणून हा उपाय निश्चित करा. काय करायचं आहे, मंगळवारी तुमच्या घरातच करायचा आहे उपाय, बाहेर जायची गरज नाही. देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, आसन टाकून बसायचं. आसन टाकून बसल्याच्या नंतर तुम्हाला विड्याची पानं 2 लागणार आहेत. विड्याची पानं सर्वांना माहिती आहे. विड्याची पानं म्हणजेच नागिनीची पानं, आमच्याकडे नागिनीची पानं म्हणतात. काही ठिकाणी याला खाऊची पानं असेही म्हणतात. तर तुम्हाला 2 खाऊची पानं लागणार आहेत. ती 2 खाऊची पानं घ्यायची, त्याला चुना लावायचा, खायचा चुना जो भेटतो तो खायचा चुना. पहा, पानाचं जे स्टॉल आहे तिथं सहज मिळून जाईल तुम्हाला. म्हणून आदल्या दिवशी व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून तुम्ही आज संध्याकाळी म्हणा किंवा उद्या सकाळी हे साहित्य आणू शकता आणि दिवसभरात उद्या संध्याकाळपर्यंत कधी उपाय केला तरीही चालेल. तर 2 खाऊची पानं, थोडासा चुना, त्याचप्रमाणे कात लागणार आहे आणि वेलदोडे, हिरवी विलायची 2 लागणार आहे, 2 हिरवी विलायची कात थोडासा लागणार आहे आणि शाबित लवंग 1 लागणार आहे. शाबित लवंग 1 लागणार आहे. शाबित लवंग म्हणजे ज्या लवंगेला पुढं ते बोंड आहे, फुल आहे, अशी लवंग 1 घ्यायची आहे. तर तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम तुमची जी घरामध्ये तुमच्या टाक असेल कुलदेवीचं किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर प्रथम त्या मूर्ती आणि जर टाक जर असेल तर तुम्ही त्यावरती अभिषेक करू शकता. दुधाचा, दह्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक करायचा किंवा साध्या पाण्याचा जरी अभिषेक केला तरीही चालेल. तुमच्या कुलदेवीचे जर एखादा जर मंत्र माहीत असेल तर मंत्र म्हणायचा. जर तुम्हाला मंत्र माहिती नसेल तर आता आमची आई तुळजाभवानी आहे तर आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे असा जरी मंत्र म्हणला तरीही चालेल. किंवा कोल्हापूरची तुमची आई आहे तर फक्त म्हणायचा कोल्हापूरच्या आईचा उदो उदो, कोल्हापूरच्या आईचा उदो उदो, कोल्हापूरच्या आईचा उदय उदय असे जरी म्हटलं तरीही चालतो. फक्त मनामध्ये भाव ठेवा.
भावानुसार करा. रेणुका मातेचा असेल तर आई रेणुका माता की जय हो, आई रेणुका माते की जय हो, आई रेणुका माते की जय हो असं तुम्हाला म्हणायचं आहे. फक्त मनोभावे बोला, काही नाही. अभिषेक करून झाला, स्वच्छ मूर्ती वगैरे पुसायची, टाक पुसायचा आणि देवघरामध्ये ठेवून द्यायचा. जर फोटो असेल तर अभिषेक करता येणार नाही, स्वच्छ पाण्याने किंवा स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्या. पुन्हा ठेवून द्या जागच्या जागी. ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला ही जी पानं सांगितली पहिल्यांदा त्या पानांची व्यवस्थित डेट काढून घ्यायचे. डेट काढून घेतल्याच्या नंतर त्याला चुना लावायचा, दोन्ही पण पानांना चुना लावून झाल्याच्या नंतर थोडासा काट ठेवायचा. काट ठेवून झाल्याच्यानंतर ज्या दोन विलायची सांगितल्या, विलायची लक्ष्मी मातेला, त्याचप्रमाणे आपल्या तुळजापूरच्या आईला किंवा जी आपली कुळदेवी आहे तिला अतिशय प्रिय आहे म्हणून दोन वेलदोडे त्यामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला जर आवश्यक असेल तर तुम्ही गुलकंदही त्यामध्ये ॲड करू शकता किंवा सुपारीही ॲड करू शकता. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही ॲड करू शकता. पण सर्वात महत्त्वाचे जे आहे ते मी तुम्हाला सांगितलं. काय सॉरी, ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही ॲड करायच्या. ॲड करून झाल्यानंतर त्याचा विडा बनवायचा. विडा तुम्हाला माहीत आहे कसं बनवायचा. गुंडाळायची ती पानं एकमेकात एकमेकात आणि एवढं छोटासा एक त्याचा विडा तयार करायचा, म्हणजे पोटली तयार करायची. ते केली की जी लवंग शाबीत घ्यायला सांगितली ती इकडनं घुसवायची, अशी बरोबर मधोमध घुसवायची, मग त्याचा विडा तयार होणार. हा विडा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आणि तुम्ही ज्यासाठी उपाय करत असाल, समजा आता लग्नासाठी उपाय करताय तर तुम्ही तुमच्या मुलासाठी करताय तर तुम्ही तुमच्या मुलाचं नाव घ्यायचं. मुलाचं नाव घेऊन म्हणायचं माझा हा हा मुलगा आहे, आई तुळजापूरच्या आई किंवा आई कुळदेवी, माझ्या मुलाचं लग्न एवढ्या एवढ्या दिवसामध्ये जमू दे, त्याला इच्छित अशी वर इच्छित अशी वधू त्याला मिळू दे, त्याला सात जन्मात सुखदुःखात साथ देणारी वधू भेटू दे, अशी तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची. किंवा तुम्ही कामासाठी करत असेल किंवा प्रमोशनसाठी करत असाल तर मी ह्या ह्या ठिकाणी काम करत आहे आई, माझं प्रमोशन होऊ दे, मी हे हा विडा तुला 11 मंगळवार वाहीन असं बोलायचं आहे. त्याचप्रमाणे जर एखादा आजारी व्यक्ती जर असेल तर आजारी व्यक्तीची दुःखातून सुटका होण्यासाठीही त्या आजारी व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं की हे आई कुळदेवी, मी हा उपाय माझ्या सासूसाठी किंवा आईसाठी करत आहे, तिची ह्या ह्या दुःखातून मुक्तता होऊ दे, मी 11 मंगळवार तुला हा विडा हे अर्पण करेन असं बोलायचं आहे. कोणतीही तुमची समस्या असू द्या, त्यासाठी तुम्हाला असा हातामध्ये धरून तुम्हाला बोलायचं आहे. बोलून झाल्याच्यानंतर हा विडा तुमची जी टाक आहे, फोटो आहे किंवा मूर्ती आहे, त्या मूर्तीच्या पायापाशी म्हणजे चरणी अर्पण करून द्यायचं आहे. अर्पण करून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला त्यानंतर ना तुमचा जो फोटो आहे, टाक आहे, त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं, जे हळदीचं कुंकू किंवा जे कोणतं कुंकू तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला ही दोन बोटं आणि हे एक बोट असं चिमटीमध्ये धरायचं आणि तुमची जी कुळदेवी आहे त्या कुळदेवतेचं नाव घ्यायचं. आता समजा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, आई तुळजा भवानी माते की जय हो, आई तुळजा भवानी माते की जय हो, याप्रमाणे तुम्हाला किमान 11 वेळा तरी त्या फोटोवरती कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा जर तुम्हाला शक्य झालं तर श्रीसुक्त जर म्हटलं तर अतिशय उत्तम.
अतिशय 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 उत्तम. श्रीसूक्त जर म्हणून जर कुंकुमार्चन केलं तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. कुंकुमार्चन करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाली की तो जो विडा तुम्ही तिथे ठेवलेला आहे तर ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीला तो विडा खायला द्यायचा आहे. त्याने तो विडा पूर्ण नाही खाल्ला, थोडा जरी खाल्ला तरीही चालेल किंवा पूर्ण जरी खाल्ला तरी अतिशय उत्तम. तर आणि ते जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते एका डबीमध्ये ठेवायचं आहे, कारण ते मंत्रयुक्त कुंकू आहे. कोणत्याही कामासाठी, कोणत्याही कशाही कामासाठी तुम्ही घराच्या बाहेर जाणार असाल किंवा मुलगी पाहायला जाणार असाल, वर पाहायला येणार असेल, तुम्हाला मुलगा पाहायला येणार असेल किंवा आजारी असाल किंवा एखादं डील्स वगैरे करण्यासाठी जाणार असेल तर हे कुंकू बरोबर कपाळाला लावून तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं आहे. ही सेवा तुम्हाला 11 मंगळवार कंटिन्यू करायची आहे. कंटिन्यू तुम्हाला 11 मंगळवार करायचे. पहा, 11 मंगळवार तुमच्या पूर्ण व्हायच्या आधीच तुमचं लग्न जमलेलं असणार 1001%. तुमचं आजारपणही दूर गेलेलं असणार, तुमची कोणतीही समस्या असू द्या तीही दूर गेलेली असणार. पहा, आपल्याला जे दोष लागलेले असतात ह्या दोष आपल्याला माहिती नसतात. आपण म्हणतो बाबा आपल्याला फरक का नाही पडत, आपण एवढं सगळं करतो, आणि जे दोष लागलेले असतात ते कळत न कळत लागलेले असतात, तुम्हाला आम्हाला माहिती नसतात. मीही त्यातून गेलेले आहे, तुम्हीही त्यातून गेलेले आहात. कारण कसं प्रत्येकच जण सेवा करतो. आता कसं आहे, आपली सासूसासऱ्यांनी केली सेवा नाही केली हे आपल्याला माहिती नाही, त्यांच्या सासूसासऱ्यांनी केली नाही केली आपल्याला माहिती नाही. म्हणून आपल्याला होता होईल तितकी सेवा आपल्याला आज करायची आहे. कारण सेवा केली तर महाराज नेहमी म्हणतात, स्वामी नेहमी म्हणते की मेवा हा मिळणार आहे. तुम्ही पाहिलं, मला अनुभूती आली म्हणून मी गाणगापूरला अक्कलकोटला जाऊन आले. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच. कारण कसं आहे माहिती आहे का, मनातून जर भाव जर ठेवला तर इच्छा ह्या पूर्ण होतात. फक्त मनातून भाव ठेवायचा, म्हणायचं नाही की बाबा हे केल्याने खरंच ताई असं होतं का, ते केल्याने तसं. खरंच स्वामी भक्तांनो खरंच होतं. फक्त हे उपाय करा. हे उपाय जर केले तर आपल्या कर्माबरोबरच आपल्याला नशिबाची साथ भेटते. कर्म तर आपण करत राहतो, कर्म तर काय आपल्याला चुकलेलं नाही. जन्माला आलोय म्हणल्यावर जन्म सुफल आणि सुखकर होण्यासाठी कर्म करावे लागणार आहे, कृती करावी लागणार आहे. त्याबरोबर नशिबाची साथ जर हवी असेल ते छोटे मोठे उपाय करण्याची गरज आहे. तर पहा, अतिशय छोटा व्हिडिओ आहे आणि तुमच्यापर्यंत यासाठी घेऊन आले, तब्येत बरोबर नाही तरी घेऊन आले का, तर मंगळवार आहे उद्या आणि तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. कारण आत्ताचा जर योग जर गेला तर पुढले दिवाळीपर्यंत लग्नाचा योग नाही, म्हणून आपल्याला लग्न जुळून यावं, माझ्या भावा बहिणीची लवकर लग्न व्हावी यासाठी तुम्हाला उपाय सांगत आहे. आणि अगदी कोणीही हा उपाय करू शकतो. फक्त सुतक, मासिक धर्म, विटाळ जर असेल तर ते मंगळवार स्किप करा, त्याच्या पुढचे मंगळवार पुन्हा पकडा, असं करा. आता तुम्ही म्हणाल की ताई आईने बहिणीने कोणी जरी कुणासाठी जरी केला तरी चालेल, फक्त ज्या व्यक्तीसाठी करताय त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला इच्छा बोलायची आहे. असा हा साधा सोपा उपाय आहे आणि तो विडाही त्याच व्यक्तीला खायला द्यायचा आहे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात. आता समजा धनप्राप्तीसाठी करत असाल किंवा व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी करत असाल तर विडा कोणी खायचा? अगदी खरं. तर तो विडा जो तुमच्या घरातील मेन व्यक्ती आहे, जो कर्ता पुरुष आहे किंवा जी करती महिला आहे, त्या मुख्य महिलेला मुख्य पुरुषाला तुम्हाला तो विडा खायला द्यायचा आहे. लहान मुलांना वगैरे नका देऊ, जे मोठे घरातील कर्ते वगैरे आहेत त्यांना द्यायचा आहे. कारण जी लक्ष्मी प्राप्ती जी होणार आहे ती त्यांच्यापासून होणार आहे. जे घरामध्ये दुःख दारिद्र्य आहे ते संपवण्यासाठी तुम्हाला मुख्य जे तुमच्या घरामध्ये आहेत त्यांना द्यायचं आहे. तुमच्या म्हणजे सासरे असतील सासऱ्यांना द्या, किंवा तुमची आई असेल आईला द्या, सासूला द्या, म्हणजे जे तुमच्या घरामध्ये मोठे असेल किंवा तुमच्या घरात मोठे कोणीच नाही, तुमचे मिस्टर आहेत, मग तुमच्या मिस्टरांना द्या किंवा तुम्ही स्वतः जरी खाल्लात तरीही चालेल. पहा, अतिशय थोडीशी थोडक्यात माहिती होती ती तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. उपाय नक्की करा, उपाय केला तर मेवा नक्की मिळणार आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये कृपा करून पुन्हा सांगते, निगेटिव्ह कमेंट्स करू नका, कारण तुम्ही जेवढे निगेटिव्ह कमेंट करणार तेवढी निगेटिव्हिटी तुमच्यामध्ये पसरणार. मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मी माझी जी काही सेवा करते ती मनोभावे करत आहे. स्वामी आईला माहिती आहे माझं मन निर्मळ आहे, माझ्या जिभेवरती मी नेहमी सरस्वती ठेवते. म्हणून माझ्या जरी व्हिडिओला तुम्ही कमेंट्स वाईट जरी केल्या तरीही त्याचं फळ मला नाही भेटणार, फळ तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ जरी म्हटले किंवा श्री गुरुदेव दत्त, तुम्हाला जे तुम्ही देवाला मानता त्या देवाच्या नावाची कमेंट जरी केली तर त्याचं अनन्यसाधारण फळ हे तुम्हालाही भेटणार आहे, मलाही कळत न कळत भेटणार आहे. म्हणून सांगते, अगदी काही नाही झालं तर श्री स्वामी समर्थ एवढे तरी कमेंट्स करत चला, जेणेकरून तुमच्या कमेंट्समुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळतं आणि छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही छान वाटतं. तर चला, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.